नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग पंधरामधून राष्ट्रवादी अजितदादा पक्षाकडून मनपा निवडणुकीच्या मैदानात राहुल आबा तुपे यांच्या रूपानं सेवाभावी उमेदवार उतरतोय. भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमांचे आयोजन करून लाडक्या बहिणींना राहुल आबांनी पाठीशी उभे केलेले आहे. सेवाभावी उपक्रमांची जोड, लोकसेवेची, तरुणाईची साथ सोबत असल्यानं प्रभाग पंधरामध्ये त्यांच्या रूपानं कडवं आव्हान निर्माण होणार आहे. नुकत्याच महिलांसाठी भव्य होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला अलोट गर्दी झाली. टू व्हीलर आणि मानाची पैठणी बक्षिसांचा महिलांवरती वर्षाव होता. या होम मिनिस्टर कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. कैलासवासी रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं होम मिनिस्टर हा कार्यक्रम पार पडला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री राहुल आबा रामदास तुपे तसेच हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या जल्लोषात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, साडेसतरा नळी गावचे माजी उपसरपंच सुनील गोटुराम तुपे, रुपेश दादा तुपे, अजित आबा घुले, भारतीताई तुपे, रोहिणीताई तुपे, हरिभाऊ काळे, हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या महिला अध्यक्षा वैष्णवीताई सातव, कार्याध्यक्षा पूनमताई पाटील, सनी तुपे, सविता घुले, शिवाजी मामा खलसे, रवींद्र भाऊ गोगावले, प्रशांत तुपे, प्रमोद तुपे, अनुप घुले, सुनील घुले, रामदास साठे यांच्यासह मोठ्या संख्येनं मान्यवर महिला भगिनी, युवक उपस्थित होते.